जागा वाटपामध्ये तुम्ही मात्र बाजी मारली असं अनेक जण म्हणतात. अजित पवारांना कमी जागांमध्ये समाधान मानावं, पण तुम्ही मात्र शेवटपर्यंत ज्या जागा आहेत त्या आपल्या त्याच्यासाठी तुम्ही लावून धरलात सगळं.
नाही, असं काही नाही. असं बाहेर तुम्हाला जे विरोधक जे आहेत ते असं नाही, ऑब्झर्वेशन बिलकुल काही नाही.
नाही नाही, हे आमचं ऑब्झर्वेशन, विरोधकांचं नाही, की तुम्ही तुमच्या जागांसाठी तुम्ही फार
आमच्यामध्ये संघर्ष नव्हता, बिलकुल समन्वयाने सगळं झालं, संमतीने झालं, सगळे समजदार आहेत, कुठलंही काही आमच्यामध्ये मतभिन्नता नव्हती,
हं. हं. नाही, मी असं का म्हणतो, कारण असा तेव्हा आरोप केला जायचा की तुम्ही आता सरेंडर झालात भाजपला, कमी जागांवरती लढाल, पण तरीसुद्धा तुम्ही ज्या जागा म्हटल्या त्या तुम्ही तुमच्यासाठी आणल्या परत. त्यासाठी तुम्हाला काही वेगळा भाजप भाजपशी वेगळा हं.
काही काहीच नाही. बघा, त्यांनाही माहीत आहे की कुठल्या जागा कोणी लढवल्या पाहिजे, कुठल्या जागा कोणी लढवल्या, जिंकणं महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
महायुतीमध्ये आम्ही वेगवेगळे नाही आहोत, महायुतीच्या जागा जिंकणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे महायुतीच्या जास्तीत जास्त जागा जिंकणं हे आमचं लक्ष आहे.
हं. हं. आता.